कुलकर्णी.
ओके, ठीक आहे.
करू का सुरुवात? नमस्कार, मी गणेश तुम्मा. आजचा जो कार्यक्रम झालेला आहे, एक वेगवेगळ्या प्रकारचे चोवीस प्रकारचे जे आपण नऊवारी साड्या इथं उपलब्ध केली, अशा अनेक प्रकारचे साड्या वेगवेगळ्या पद्धतीत नऊवारी नेसता येते. आणि
किती जण मॉडेल होते, काय वेगळं पण होतं?
आता आता ह्याच्यामध्ये वेगळे पण म्हणजे चोवीस वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण इथं नऊवारी उतरवलेली आहे. नऊवारीचे वेगवेगळे प्रकार चोवीस आहेत आत्ता दाखवलेले आहेत. ॲक्च्युली त्याचे दीडशे दोनशे पॅटर्न आपल्याला उतरवता आले असते. आणि ह्याच्यापासून एक सांस्कृतिक परंपरा टिक टिकून राहावी आणि लोकांना जे आता पूर्व अद्ययावत जे साड्या घालायचे लोक विसरायला लागले, जसं पाश्चिमात्य देशाकडे पॅटर्नमध्ये वळत आहेत, त्याच्याकडे न वळता आपल्या भारतीय संस्कृतीची बी आवड निर्माण व्हावी म्हणून हा एक छोटासा केलेला प्रयत्न आहे.
काय आंबाडा वगैरे वगैरे ते सगळं
ह्याच्याबरोबर फक्त नुसतं साड्यांचंच नाही तर त्याबरोबर लागणारे जे साज लागतो, आंबाडा आला, नथ आला, बाजूबंद, ह्या गोष्टीची बी पूर्ण माहिती व्हावी आणि सगळ्या गोष्टी व्हावी म्हणून त्या प्रत्येक गोष्टीचं ह्याचं छोट्या छोट्यासं बारकाईपणाचं लक्ष देऊन आपण त्यामध्ये ते दाखवलं गेलेलं आहे.
फक्त म्हणजे लोककला टिकली पाहिजे म्हणून
लोककलाही टिकली पाहिजे, संस्कृती वाढली पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्राला सगळं सगळ्या देशाला आपल्या महाराष्ट्राचा आपल्या नऊवारी पोशाखाचा अभिमानही वाटला पाहिजे.
यासाठी हा
ह्या सगळं सगळ्या गोष्टी केल केल्याशिवाय के व्हावे म्हणून हा पहिलाच केलेला प्रयत्न आहे.
म्हणून हा फॅशन शो पाहिला. ओके, ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
माझं नाव गणेश तुम्मा, नक्षत्र.
ओके, ठीक.
धन्यवाद.
अ, तुझं नाव सांग, काय वाटलं आजच्या फॅशन शो मध्ये आणि काय वेगळेपण होतं?
अ, माझं नाव मीरा शैलेश मुळे आहे आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की मला नाही वाटत महाराष्ट्रात असा कधी मराठमोळा फॅशन शो झालेला असे- आहे. आणि अ, आठ दहा दिवसांपूर्वी आम्ही सगळ्याच मुली या कार्यक्रमाच्या निमित्त एकत्र आलो आणि जेव्हा आम्हाला कळलं की लावणीत ला- अ, नऊवारी नेसून सॉरी नऊवारी नेसून रॅम्पवरती चालायचं म्हटल्यावरती आम्ही सगळे खूप खूप जास्ती उत्सुक होतो या कार्यक्रमाच्या बद्दल. आणि अ, आम्ही कलाकार फॅक्टरी आणि नक्षत्र, जसं तुम्ही पाहतात नक्षत्र ब्रँड, त्याचा सगळ्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही खूप जास्ती आभारी आहोत. Thank you.
काय वेगळं म्हणजे वेगळे पण म्हणजे नथ वगैरे ते सगळं साज मराठी साज.
मला वाटतं की महाराष्ट्र आणि अ, नऊवारी ह्याचं फारसं काही आपल्याला सांगायची गरज नाही पडत. अ, या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की जसं मी सांगितलं तसं महाराष्ट्रात पहिल्यांदा नऊवारी नेसून रॅम्पवॉक जो झालेला आहे तो तुम्ही आज सगळ्यांनी पाहिलेला आहे. सो सगळ्यात स्पेशल हेच होतं या कार्यक्रमाचं.
ठीक आहे.
ओके.